28 मे 2024 रोजी एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे 28ला खंडणी मागितली आणि 29ला गुन्हा दाखल झाला केजला. रमेश घुले व अनवळखी एक, हा रमेश हा झालेला गुन्हा, हा झालेला FIR. Ramesh Ghule व अनवळखी एक असा त्या आवाडा कंपनीचा जो सुनील केंदू शिंदे वय 42 याने कंप्लेंट दिली. 28/5ला कंप्लेंट दिल्याच्या नंतर रमेश घुलेला अटक झाली, जामीन झाली, पण अनवळखी कोण आहे ही आणखी पोलिसांनी हुडकलेला नाही किंवा त्याच्यावर काही पोलीस बोलत नाहीये. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की यांना कुणीतरी सांगितलं आणि अनोळखी जो आहे त्याच्यावर पुन्हा कुठं काही बोलायचं नाही, वाच्यता करायची.